सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रांनो, माझ्या RAGHUVANSH online lecture YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण आज मराठी व्याकरण यात संधी हा महत्त्वाचा घटक पाहणार आहोत. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून UPSC स्पर्धा परीक्षा जेव्हा तुम्ही मराठी विषय घ्याल, त्याचबरोबर MPSC स्पर्धा परीक्षा मराठी विषयाच्या माध्यमातून व्याकरणाचा घटक महत्त्वाचा आहे. त्याबरोबरच पोलीस भरती किंवा अन्य भरतीसाठी मराठी व्याकरण महत्त्वाचं आहे आणि म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर प्रसिद्ध भाषातज्ञ व व्याकरणकार मो.रा. वाळंबे यांच्या व्याकरणाच्या पुस्तकाचा संदर्भ घेऊन PPT video प्रस्तुत करीत आहेत, ते आपण पाहावे. मित्रांनो, पुढच्या स्लाइडकडे जाऊया. आपण घेतला आहे घटक मराठी व्याकरण संधी. संधी म्हणजे काय की आपण बोलताना अनेक शब्दात एकमेकांशेजारी येणारे दोन वर्ण, त्याला मूळ अक्षर असं आपण म्हणतो, एकमेकात मिसळतात, त्यांचा एक जोड शब्द तयार होतो. या जोड शब्दाला आपण संधी असं म्हणू शकतो. संधीने निर्माण झालेला जोड शब्द म्हणू शकतो. उदाहरण आपण बघूया. सूर्य उदय झाला, सूर्य उदय झाला असे न म्हणता सूर्योदय झाला असे आपण म्हणतो. या अर्थाने भाषेचं एक संक्षिप्त रूप, संक्षिप्त शब्द आपल्यासमोर येतो आणि भाषा ऐकण्यासाठी अतिशय सुंदर पण वाटते. या अर्थाने या संधीला महत्त्व आहे. मित्रांनो, जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हा सूर्य आहे. पहिला जो शब्द आहे त्यातला शेवटचा वर्ण सूर्य आहे. लाल अक्षरात य आपल्यासमोर दिसतो. यामध्ये अ हा स्वर लपलेला आहे, हे आपण याच्यापुढे ठेवलेलं आहे. आणि दुसरं जे वाक्य पाहूया, सूर्योदय हा दोन्ही शब्दाचा संक्षिप्त रूप म्हणून हा शब्द तयार झाला. दुसरा शब्द पाहूया, पुढच्या वाक्यात आपण हे पाहणार आहोत. उदय, उदयमध्ये उ हा स्वर आहे, हे एकमेकात मिसळतात. या दोघांबद्दल एक वर्ण तयार होतो. कोणता वर्ण तयार झाला मग? आता यामध्ये पुढचं आपण या ठिकाणी पाहूया की य मध्ये लपलेला अ आणि उ या अर्थाने या अ आणि उ या शब्दाच्या माध्यमातून ओ हा वर्ण तयार झाला. यामध्ये तो वर्ण आपण स्वतंत्र दिला नाही, पण ओ हा जो वर्ण आहे तो तयार झाला आणि म्हणून सूर्योदय हा शब्द निर्माण झाला. मित्रांनो, म्हणून वर्णाच्या अशा एकत्र होण्याच्या प्रकारास संधी असे म्हणतात.
अर्थात संधी म्हणजे काय? सांधणे, जोडणे. दोन वर्णांना सांधणे, जोडणे, त्याचा एक वर्ण तयार करणे, याला म्हणतो आपण संधी. मित्रांनो, संधीचे मुख्य प्रकार तीन आहेत. त्यात पहिला प्रकार आहे स्वरसंधी. या व्हिडिओमध्ये, PPT व्हिडिओमध्ये आपण स्वरसंधीचा अभ्यास करणार आहोत. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे व्यंजन संधी आणि तिसरा प्रकार आहे विसर्ग संधी. व्यंजन संधी, विसर्ग संधी याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण माझ्या YouTube चॅनलला पाहणार आहोत. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. मित्रांनो, स्वरसंधी म्हणजे काय? दोन उपशब्दातील एकमेकांशेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्यास स्वरसंधी असे म्हणतात. उदाहरणार्थ कवी अधिक ईश्वर, दोन उपशब्द आहेत यामध्ये, कवी अधिक ईश्वर. मग तुमच्या समोर या ठिकाणी स्वर लपलेले आहेत, म्हणजे हा जो वी आहे पहिले विलांटीचा, याच्यामध्ये ऱ्हस्व ई लपलेला आहे आणि पुढे दुसऱ्या शब्दामध्ये तुमच्या समोर ईश्वर, यामध्ये दीर्घ ई दिसतो. हे दोघंही आपल्या समोर आहेत, ई अधिक ई कवीश्वर. या स्वरसंधीचे नियम पाहूया. पहिला नियम, ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे तो स्वर ऱ्हस्व किंवा दीर्घ आल्यास, म्हणजे दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास या दोन्हीबद्दल त्याच जातीतील एकच दीर्घ स्वर येतो. विजातीय स्वर, स्वजातीय स्वर असे ग्रुप, गट या ठिकाणी स्वरचे केले आहेत. या तक्त्यामध्ये आपण पुढे पाहू शकतो, एक तक्ता आपल्या समोर दिसेल. यामध्ये तीन कॉलम आहेत. पहिल्या कॉलममध्ये म्हणजे स्तंभ जो आहे पोट शब्द, दुसरा स्तंभ आहे जवळ येणारे स्वर व संधी आणि तिसरा स्तंभ आहे जोड शब्द. यामध्ये पहिला उपशब्द आहे सूर्य अधिक अस्त. मग या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा आणि तक्त्यामध्ये पण दिसतंय की पहिल्या शब्दाचा य मध्ये अ हा स्वर लपलेला आहे आणि दुसऱ्या शब्दामध्ये अ हा स्वर दिसतोय. अ अधिक अ म्हणजे काय झाला? आ. त्यापासून शब्द तयार झाला जोड शब्द सूर्यास्त. सूर्यास्त म्हणजे हा नियम काय सांगतो? ऱ्हस्व दीर्घ स्वरापुढे तो स्वर ऱ्हस्व किंवा दीर्घ आल्यास, म्हणजे दोन सहजातीय स्वर लागोपाठ आल्यास दोन्हीबद्दल त्या जातीतील दीर्घ स्वर येतो. अ अ याचा दीर्घ स्वर कुठला आला? आ. त्या प्रकारचे अन्य उदाहरण आहेत त्यामध्ये विद्या अर्थी, विद्या अधिक अर्थी. पहिला आपण आ हा दीर्घ स्वर आला आणि अ हा स्वजातीय सजातीय स्वरमध्ये आला, पण हा जो अ आहे दुसऱ्या शब्दातला तो ऱ्हस्व आहे, त्याबद्दल आला आ म्हणजे विद्यार्थी. त्या प्रकारचा तिसरा शब्द तयार झालेला आहे महिला अधिक आश्रम, आ अधिक आ बरोबर आ, महिलाश्रम. आता पुढे बघूया मुनी अधिक इच्छा. यामध्ये दोन्ही जे लपलेले स्वर आहेत, एक पहिल्या शब्दातला नी मध्ये ई हा ऱ्हस्व स्वर आहे आणि म्हणून ई अधिक ई दीर्घ ई झाला, मुनिच्छा हा शब्द तयार झाला. पुढच्या शब्दाकडे पाहूया, गिरी अधिक ईश. यामध्ये पहिल्या शब्दाचा शेवटचा स्वर आहे ऱ्हस्व ई अधिक दीर्घ ई, दीर्घ ई झाला. म्हणजे सहजातीयमध्ये स्वर असतील, ऱ्हस्व ऱ्हस्व असेल तरी दीर्घ हा सजातीय स्वर आपल्याला घ्यायचा आहे आणि एक ऱ्हस्व एक दीर्घ असला तरी त्याच सजातीमध्ये ई हा स्वर आपण घेतो, गिरीश शब्द तयार झाला. त्याप्रमाणे सती अधिक ईश, त्यामध्ये दोन्हीही ई ई दीर्घ स्वर आहेत, त्याचाही आपण दीर्घ सजाती ई स्वर घेतो, सतीश आहे. आणि पुढचा शब्द गुरु अधिक उपदेश, यामध्ये उ अधिक उ बरोबर दीर्घ उ गुरुपदेश. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. पुढचा नियम सांगतो आपल्याला, नियम नंबर 2, अ किंवा आ यांच्या पुढे ई किंवा ई आल्यास त्या दोघेऐवजी ए येतो. उ किंवा उ आल्यास ओ येतो, रू आल्यास अर येतो. आता सहज विद्यार्थी मित्रांनो तक्त्याच्या माध्यमातून आपण ते समजू शकतो. पुन्हा 3 स्तंभ आहेत, पोट शब्द, जवळ येणारे स्वर व संधी, जोड शब्द. हा नियम आपल्या लक्षात राहण्यासाठी या शब्दांची फोड या ठिकाणी केली गेली आहे. ईश्वर अधिक इच्छा. आता ईश्वरमध्ये र मध्ये अ हा ऱ्हस्व स्वर लपला आहे आणि इच्छामध्ये आपल्यासमोर दिसतोय ई ऱ्हस्व. आता बघा, अ च्या पुढे ई आल्यास ए आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे या ठिकाणी अ अधिक ई हे दोन्ही स्वर या दोन उपशब्दामध्ये असतील तर ए ऱ्हस्व ए आपण घेतो आणि शब्द तयार झाला ईश्वरेच्छा. त्याबरोबरच गण अधिक ईश, यामध्ये अ अधिक ई दीर्घ झाला तरी आपल्याला ए घ्यायचा आहे नियमानुसार. त्यानंतर पुढचा शब्द आहे उमा अधिक ईश, यामध्ये उमा शब्दात आ हा दीर्घ स्वर लपला आहे आणि ईश हा दीर्घ स्वर आपल्याला दिसतो आहे, त्याबद्दल ए आपण घेतो, उमेश झाला. त्यानंतर पुढे आपला जो प्रकार आहे नियमामध्ये अ आ यांच्या पुढे उ किंवा उ आल्यास ओ आपल्याला घ्यायचा आहे. त्याचा एक शब्द मी या ठिकाणी दिला आहे, सूर्य अधिक उदय. सूर्य याच्यामध्ये अ अधिक उ आपल्यासमोर दिसतोय, त्याबद्दल ओ आपण घेतो. उ ऱ्हस्व आले किंवा उ दीर्घ आला तरी ओ आपल्याला शब्द जोडताना घ्यायचा आहे, तो झाला सूर्योदय. आणि तिसरा टप्पा जो नियमामध्ये आहे, रू आल्यास अर येतो, म्हणजे देव अधिक ऋषी, अच्या पुढे रू आला तर अर आपल्याला घ्यायचा आहे आणि मग शब्द तयार झाला देवर्षी. हे दोन्ही वर्ण या शब्दामध्ये मिसळतात. अशा प्रकारे या नियमाच्या माध्यमातून, या तक्त्याच्या माध्यमातून आपल्याला या शब्दाचा संग्रह केल्यास हा नियम समजेल. अशा अनेक प्रकारच्या शब्दाचा संग्रह करून अशा प्रकारचे तक्ते आपण तयार करून ठेवा, म्हणजे समजायला आपल्याला सोपं जाईल. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. नियम नंबर 3 काय सांगतो ते आपण पाहूया. नियम क्रमांक 3 मध्ये अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ आल्यास त्या दोघांबद्दल ऐ येतो. ओ किंवा औ हे स्वर आल्यास त्याबद्दल औ येतो. मित्रांनो, आपण पुन्हा तक्ता पाहूया. आपल्यासमोर एक तक्ता आलेला आहे आणि या तक्त्याच्या माध्यमातून पुन्हा पोट शब्द, एकत्र येणारे स्वर व संधी, जोड शब्द असे 2-3 स्तंभ आलेले आहेत. आपण हा नियम समजून घेऊया. मत अधिक ऐक्य म्हणजे मत या शब्दामध्ये अ आहे आणि ऐ हा स्वर आपल्यासमोर दिसतो, अर्थात अ याच्या पुढे ऐ आल्यास दीर्घ दोघांबद्दल ऐ आपण घेतो. या ठिकाणी घेतला आहे, शब्द तयार झाला मतैक्य. त्या नियमावर आधारित सदा अधिक ऐव, सदा आ अधिक ए. पुन्हा आपल्याला पहिल्या शब्दाचा शेवटचा स्वर दीर्घ आहे आ आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला स्वर आपल्यासमोर दिसतोय, तरी ऐ आपल्याला घ्यायचा आहे. शब्द तयार झाला सदैव. आता पुढे आपण जाऊया पुढच्या नियमाच्या टप्प्यामध्ये. अ आणि आ याच्या पुढे ओ औ ए आल्यास आपल्याला औ हा दीर्घ स्वर घ्यायचा आहे. कृपा अधिक ओघ, आ अधिक ओ, औ आपण घेतला, कृपोघ शब्द तयार झाला. वृक्ष अधिक औदार्य, यामध्ये अ अधिक औ आपण घेतला, औ तयार झाला, वृक्षो औदार्य असा एक नवीन शब्द तयार झाला. या पद्धतीने या नियमाच्या नुसार सुद्धा असा तक्ता आपण तयार करूया आणि अशा प्रकारचे या स्वरसंधीमध्ये जे अजून शब्द आपण आले असतील वाचण्यामध्ये ते घेऊ शकतो. अशा प्रकारे पोट शब्द आणि या स्वरांची फोड आपण करू शकतो. पुढचा नियम बघूया, नियम नंबर 4, ई उ रू, ऱ्हस्व किंवा दीर्घ. यामध्ये ई आणि उ यामध्ये दीर्घ असू शकतात, रू हा स्वतंत्र स्वर आहे. यांच्या पुढे विजातीय स्वर आल्यास, विजातीय ईच्या पुढे जर उ आला, समजा अच्या पुढे जर ओ आला, असे जर विजातीय स्वर आल्यास ई ई बद्दल य येतो, उ उ बद्दल व येतो, रू बद्दल र हे वर्ण येतात. यासाठी पुन्हा मी आपल्यासमोर पुन्हा एक तक्ता या ठिकाणी दिला आहे आणि या तक्त्याच्या माध्यमातून पोट शब्द आपल्यासमोर येतो. इति अधिक आदी, आपण विजातीय स्वर म्हणतो इथं. ईच्या पुढे आ हा विजातीय स्वर आपल्यासमोर दिसतोय. जर विजातीय स्वर आला ईच्या पुढे आ, तर आपण ई ईच्या पुढे येणारे कुठल्याही विजातीय स्वराबद्दल य घेतो. आता य हे वर्ण आहे म्हणून यामध्ये हा दुसऱ्या शब्दाचा पहिला स्वर दीर्घ आहे, म्हणून य वर्णामध्ये आ स्वराची मिसळ केल्यास या हा शब्द तयार होतो, अक्षर तयार होतं आणि यानंतर पुढे जोड शब्द तयार होतो इत्यादी. पुढे बघा, सु अधिक अल्प, सुमध्ये उ हा स्वर आहे, ऱ्हस्व स्वर, पुढे पुन्हा अ ऱ्हस्व स्वर विजातीय स्वर म्हणून आलेला आहे. याबद्दल पुन्हा ऊच्या पुढे जर कुठलाही विजातीय स्वर आला तर व आपण घेतो. या ठिकाणी दिला आहे पुढचा टप्पा, उ उ बद्दल व आपण घेतो. स्वतंत्र स्टार्टला जर आपण पहिल्या शब्दाच्या आखरीमध्ये विजातीय स्वरमध्ये उ आला किंवा अ यानंतर उ आला तर त्याबद्दल आपण व वर्ण घेतो, हे की नाही. याच्या पुढे बघा आपण आता हा व फक्त वर्ण आहे, याच्यामध्ये अ हा आपण स्वर मिसळला तर व शब्द तयार होतो, तो झाला स्वल्प. थोडं आपण बारकावे याचे लक्षात घ्या, कारण हा जो व्याकरणाचा घटक आहे थोडा कठीण आहे, पण आपल्यासमोर सर्व या ठिकाणी कॉलममध्ये तक्तेमध्ये आपण याची फोड करून दिली आहे. अशा प्रकारचे शब्द आपण एकत्र घेऊ शकतो. पुन्हा बघा, रूबद्दल र हे वर्ण येतात. आता याचा शेवटचा शब्द मी या ठिकाणी घेतला आहे, पितृ अधिक आज्ञा. यामध्ये पहिल्या शब्दाचा आखरी याच्यामध्ये रू हा स्वर आलेला आहे, त्रूमध्ये रू लपलेला आहे आणि आज्ञा आपल्यासमोर दिसतो आ, र अधिक आ, र वर्ण आहे, आ आपण याच्यामध्ये मिसळवला तर रा होतो आणि तो शब्द तयार होतो पित्राज्ञा. पित्राज्ञा हा शब्द तयार होतो. पित्राज्ञा म्हणजे असे काही शब्द आहेत हे भाषेमध्ये थोडे कमी वापरले जातात, पण या नियमाच्या नुसार जर आपण असे अनेक शब्दांचा संग्रह केला तर निश्चित आपल्याला याचा फायदा होईल. मित्रांनो, या उपयुक्त PPT video आपल्यास आवडल्यास आपण सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा आपण पुढच्या माझ्या या YouTube चॅनलवर पुढच्या ज्या संधीचे प्रकार आहेत त्यात व्यंजन संधी, विसर्ग संधी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. धन्यवाद.